नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या घोडेगावच्या जनावरे खरेदी विक्री बाजारात यंदा संकट कोसळलं आहे. परराज्यात जनावरे घेऊन जात असलेल्या व्यावसायिकांना अडवून त्यांच्या वाहन चालकांवर मारहाण केल्याच्या घटनांमुळे व्यापारी वर्गामध्ये भीती आणि चिंता पसरली आहे. बजरंग दलाशी संबंधित काही पदाधिकाऱ्यांनी या जनावरांच्या वाहतुकीस विरोध दर्शवून कारवाईचा पावित्र्य घेतल्यानं बाजारपेठ पूर्णतः कोलमडली आहे. या प्रकारामुळे घोडेगावच्या बाजारात व्यवहार ठप्प झाले असून मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान व्यापाऱ्यांच्या माथी फोडलं जात आहे. पंचवीस जुलै रोजी त्रस्त व्यापाऱ्यांनी प्रसारमाध्यमांसमोर आपल्या व्यथा मांडत सरकार आणि पोलीस प्रशासनाकडे तात्काळ हस्तक्षेपाची मागणी केली. जनावरांची कायदेशीर खरेदी विक्री करत असताना आमच्यावर संशय घेतला जातो, मारहाण केली जाते, हा कोणता कायदा आहे, असा संतप्त सवाल काही व्यापाऱ्यांनी उपस्थित केलाय.
माझं नाव अनिल वैरागर, Ghodegao इथला प्रॉपर आहे आणि व्यवसाय माझा कालवडींचा व्यापार आहे. तर आता साहेब असं कंडिशन झालेलं आहे, आज पाहता आज संपूर्ण मार्केट आहे ना, आज संपूर्ण घोडेगावचं मार्केट एकदम ठप्प आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांना आहे ना अजिबात गिराईक नाहीये, अजिबात शेतकरी मित्रांना गिराईक नाहीये. मार्केट एकदम शांत आहे, स्लॅक आहे. कुठल्याही प्रकारची खरेदी विक्री मार्केटमध्ये होऊ नाही राहिली. लांबून जे शेतकरी मित्र आमच्याकडे कालवडी खरेदीसाठी येतात त्या लोकांना काय होऊ राहिले, बजरंग दलचे लोक त्यांची अडवणूक करू राहिले आणि त्यांची अडवणूक केल्यामुळे काय होतं, हे लगेच दहा वीस हजार रुपये घेऊन तोडपाणी करतात आणि मग त्यांची गाडी पुढे काढून देतात. याच्यामुळे काय होतं, आम्ही भरपूर कालवडी स्वस्त देण्याचा प्रयत्न करतो शेतकरी मित्रांना, पण कुठं त्यांची गाडी धरल्याच्या नंतर एक दहा वीस हजार रुपये त्यांना घालावं लागते. त्याच्यामुळे शेतकरी कसा थोडासा विचार करू राहिला, बाजारात जावा का नाही जावा. आणि जरी गेलो तर कारवडी लागवडीच्या मापच्या कालवडी जर घेतल्या आणि आपली कदाचित गाडी धरली तर कमीत कमी आपल्याला दहा पाच हजार रुपये त्या लोकांना द्यावं लागतील. त्याच्यामुळे शेतकरी वर्ग बाजारात नाहीये. आणि राहिली गोष्ट आपल्या कुरेशी समाजाची, तर ज्या का गाई, भाकड गाई, म्हशी किंवा काय एक्स वाय झेड असेल, आपल्या गावरान गायाचं तुम्ही शंभर टक्के करा, ती गौमाता आहे, तिचं आम्ही संपूर्ण आम्ही त्या गोष्टीचं प्रोटोकॉल आम्ही पालन करतो. पण काय आहे, ज्या गायी काहीच कामाच्या नाहीत, म्हणजे पूर्ण त्यांचं वय झालं, त्याच्यानंतर भाकड भाकर झाल्या, त्या दूध पण द्यायना, गाभण पण राहना, असे शेतकरी मित्र काय करायचे, जी गाय ऐंशी हजार रुपये किमतीची ती आपल्या कुरेशी समाजाला एक वीस पंचवीस तीस हजार रुपयापर्यंत द्यायचे आणि तीस हजार रुपयाची गायीत आणखीन दहा वीस हजार टाकायचे आणि पाच पन्नास हजार रुपयाची एक चांगली दुभती गाय, जेणेकरून वीस एक लिटर घरी गेल्याच्या नंतर दूध काढेल, अशी गाय आपल्या शेतकरी मित्र मार्केटमध्ये घ्यायला यायचे. मग असे काय राहायची, ही चेन राहायची, संपूर्ण शेतकरी वर्ग मार्केटमध्ये यायचा, माल घ्यायचा. याच्यामुळे काय व्हायचं, बाजारात भरपूर प्रमाणात गिराईक राहायचं. पण आज गेले पंधरा तीन वारापासून अजिबात बाजारात मध्ये मार्केटमध्ये गिराईक नाहीये. याचं आपल्या सरकारला मी विनंती करतो का काहीतरी निर्णय तुम्हीच घ्या.
शासनाच्या वतीने असा निर्णय झाला पाहिजे का अं, गावरान गायला तर अं, ते गौमाता आहे, तिला श- शासनाने अजिबात कुठल्याच प्रकारे कुठं काय अर्थ म्हणजे काय वाटलं तर शंभर टक्के तुम्ही कारवाई करा. पण ज्या गाई भाकड गाई जर्सी गायांना हे आता काही काही आम्ही बाजारात कंटिन्यू राहतो, काही काही दर हप्ते बाजारात पन्नास ते साठ वासरं जे अंतुले म्हणतो ना आपण जर्सी गायचे गोरे, ते मुक्त सोडून देऊ राहिले, लोक सोडून देतात आणि पळून जातात. मग आता त्या जनावरांचं करायचं काय? आमची मार्केट कमिटी सुद्धा अं, भरपूर कटाळून गेलेली आहे. लोकांना वारंवार अलाउशिंग करते काही इथं बाबा हे अं, गोरे सोडू नका काय नका, पण आता काय शेतकरी आणतात गपचूप सोडून जातात आणि पळून जातात. मग अशा जनावरांचं काय करायचं, असं हे शासनाने निर्णय घ्यायला पाहिजे.
रे राहणार श्रीरामपूर. आपल्याकडे बाहेरच्या राज्यातून लोक खरेदी गाय गाय घेण्यासाठी येतात. ह्या लोकांना इतकी तकलीफ होऊ राहिली का मांडीवरच्या गाय बजरंग दलवाले बळच अडवून त्यांच्याकडून पैसे लुटमार करू राहिले. तुम्ही गाया धरा, कोणत्या धरा, ज्या रिकाम्या आहेत त्या गाया धरा, आमचा त्याला विरोध नाहीये. पण तुम्ही चांगल्या गायांना तुम्ही विरोध का गाय धरून बांधू राहिले साईडला? काय कारण याचं बांधायचं? हा?
गावरान गावरान गाय धरा.
हा? गावरान गाय गावरान गायला आमचा विरोध नाहीये. हा, पुढे गेलं का यो यो बजरंग दलवाले, त्याच्या पुढे गेला का तो बजरंग दलवाले, काय कारण यांचं? हा, सरकार झोपलेलं आहे का? हा,
या संपूर्ण प्रक्रियेमुळे नेमकं आता अर्थव्यवस्था कशी ठप्प झाली?
एकदम ठप्प होऊन गेली. आज ओला ढाल करायला सुद्धा लोक बाहेरचे लोक येऊन नाही राहिले आज. नाही तर आज या बाजारामध्ये गाय गाया एक सुद्धा राहत नव्हती, पण आज गाय जशा जशा पडले. तुम्ही पहा, ज्या गाय खालचे जे वासरे पहिलं शेतकरी काय करायचा, इकडून तिकडून नेत होते कोणी बी त्याला, पण आज ते अक्षरशः गावात सोडून देऊ राहिले. मग ते बजरंग दलवाल्याच्या घरी नेले पाहिजे ते वासरं त्यांनी.
बाजार बाजारामध्ये पण सोडून देऊ राहिले.
हा, बाजारमध्ये सुद्धा सोडून देऊ राहिले ते.
देऊ राहिले.
हा.
तर सरकारकडे मागणी काय आहे?
सरकारकडे मागणी आमची का हे बाजारामध्ये ज्या गाया आहेत दुधाच्या गाया त्या अडवल्या नाही पाहिजे, बरोबर आहे. जे हमांडीवरच्या गाया अडवल्या नाही पाहिजे. बर, जी रिकामी गाय आहे तिला आमचा विरोध नाहीये, बस आमचं एवढंच म्हणणं आहे.
जी समजाची जी गाय फेल झालेली गाय होती ती जात होती, तिची जागा आता रिकामी नाही होऊ राहिली. हा, जे बाळ झालेले ते बाळांना कोणी घ्यायना.
ते कोण घ्यायचे ते गाय?
मग आता लोक सोडू राहिलेत आता रोडवर, रोडवर सोडू राहिलेत ना आता.
ते जनावर कोण घ्यायचे?
हा, मग आता रिकामी झालेले जनावर मग आता कोणी सोडून देत देऊ राहिलेत आता गावानी सोडून.
जे निकामी झालेले जनावर
हा, कोण घेऊ राहिले त्यांना? काय करणार आहे शेतकरी सांगा ना तुम्ही.
सरकार.
गेल्या वीस बावीस वर्षापासून जनावरे खरेदी विक्रीचा, जर्सी गाय खरेदी विक्रीचा, दुधाळ गाय खरेदी विक्रीचा व्यवसाय आमचा. तर आता ह्या महिन्यापासून काय झालंय, महिना दोन महिन्यापासून ज्या व्यालेल्या गाय येतात त्या पण समजा बाहेर गेला घेऊन चाललं तर त्या रस्त्याने थांबवल्या जातात, त्याची खात्री केली जात नाही आणि त्याला ती अडवणूक होऊ लागली बाबा. त्याच्यामुळे बाहेरचे जे कस्टमर शेतकरी गिरायके ते यायचे एकदम बंद झाले. आजच्या बाजाराची परिस्थिती अशी आहे, मागच्या वेळेस जवळजवळ दहा गाड्याला शेतकरी बाहेरचे आले होते, आज एक पण आलेला नाही.
लोक घाबरायला लागले, गाड्या थांबवतात, गाड्या चौकशी होत नाही, असं ते हे चाललं. त्यांनी चौकशी केली पाहिजे. जर काय चुकीचे असेल तर त्याला थांबवलं पाहिजे. गाय व्यालेली गाय दिसते, वासरू दिसतंय आणि ते पण गाडीला हे करून शेतकऱ्याला धरून मारहाण व्हायला लागली. त्याच्यामुळे ते शेतकरी सगळे घाबरायला लागले. शेतकरी वर्ग यायला नको म्हणते. आजच्याला एक पण म्हणजे गाय नकोच म्हणतात, गाय घ्यायलाच नको म्हणायला लागले लोक. सगळ्या गाय आता शेतकऱ्यांनी जे व्यापाऱ्यांनी आणल्या त्या विकायच्या कमी झाल्या वेळ. दलवाले जे त्यांनी चौकशी केली पाहिजे, बाबा खरंच कोणत्या आपण शेतकऱ्यांनी गाय चालवली का चुकीची याला काय आहे, ते सगळी चौकशी झाली पाहिजे, पण ती होत नाही.
आता शासनाकडे मागणी काय?
मागणी अशी आहे बाबा हे व्यवस्थित सगळं खात्रीशीर पाहिलं पाहिजे. कोण नेमकं गोसेवकाच्या नावाखाली दुसरं कोण गाडी थांबवत आहे का, त्याची चौकशी पोलिसांनी केली पाहिजे, ते पाहिलं पाहिजे. ते नाही होत आणि कोणी गाडी थांबवायला लागलं, कोण चौकशी समोरच्याच विचार नाही, काय नाही. आता कालच्याला जवळजवळ सहा गाड्या थांबवल्या होत्या, सगळे शेतकरी होते आणि दहा दहा वीस वीस वर्षापासून व्यापार करणारे व्यापारी होते, त्यांना मारहाण झाली. मग ते आता सगळ्यांनी ठरवलं की ते म्हणजे आम्ही येत नाही बाहेरून इथं गाई खरेदीला.
डॉक्टर माऊली शिंदे, Ghodegao. सगळ्यात महत्वाचं, हे जे लोक गाड्या वगैरे धरतात वगैरे, हे त्यांना हे नसतं, माहिती पाहिजे का हे गाय गाभण आहे, खाली आहे, काय आहे, हे महत्वाचं. बजरंग दलाचं ते एक महत्वाचं आहे. आणि गावरान जनावर जे आहे त्याच्यावर कायदा असणं गरजेचं आहे. पण जर्सीचं काय करायचं? जर्सीचे जे आहे त्या हे हे काय कामाच्या राहत नाही. नंतर वयस्कर झाले किंवा आजारी पडले असले, कामाचे नसले तर त्यांचं काय करायचं? त्याची विल्हेवाट एकोणीसशे लोक वगैरे लावायची त्याची आणि ती सगळं लावली जायची त्यांची. त्याच्या त्याच्या बदल्यात त्या शेतकऱ्याला पैसे भेटले जायचे. ते सरकारने याच्यावर उपाययोजना काय केली पाहिजे? सगळ्या गा- ज्या गावरानला आ- ठीक आहे, गावरानचं कायद्यात तरतूद आहे, ठीक आहे, पण जर्सीसाठी शिथिल करणं गरजेचं आहे.
या जनावर बाजार लोक एक पोलीस लोक हे गाड्या धरते येऊ देत नाही. निकामी जनावरांचे करायचं काय आहे? चार हजार रुपये टनाचं मग जनावराला ऊस घालायचा हा परवडत नाही.
मग आता काय नुकसान होत आहे नेमकं?
लुस्कान मग व्यापाऱ्याची नुकसान आणि शेतकऱ्याची नुकसान होऊ राहिली.
आता काय पुढची भूमिका काय राहणार?
पुढची हे चालू व्हायला पाहिजे नाही. निकामी गावरान जनावर तुम्ही सोडून द्या ना. हे जर्शी बिरशी हे बाकी जाऊ द्या, हे गेले तरी चालते, पण हे गावरान जनावर तुम्ही धरले हे हे सोडून द्यायचे, बाकी हे बाकी सुरू करायचे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहिल्यानगर.